स्वागत आहे आपल्या चॅनलचं नाव आहे RAKESH MHETRE 30 आणि मी आज तुम्ही पण असला पाहिजे. तर आज बघा आपले गणपती बाप्पा 11 दिवस झाले बसून आहे. तर आज बाप्पांचे विसर्जन आहे, मोठ्या बाप्पाचे विसर्जन आहे. तर बघा आपण विसर्जन आले, बघा समोरच बाप्पा आहे, तो बाप्पा आहे बँड्राचा महाराजा बाप्पा आहे. तर आपला पहिला बाप्पा आपल्या ब्लॉगमध्ये असणार आहे. तर हे सर्व बाप्पा आहे जे आपले बँड्रातले, खारचे, धारावी, बांद्रा ईस्टचे सर्व बाप्पा येणार आहेत, माहीम चौपाटीवर येणार आहे. तर तिथून आपला ब्लॉग पूर्ण असणार, आपला माहीम चौपाटीचा पूर्ण आपला ब्लॉग असणार आहे आणि आपले लाईव्ह पण असणार आहे. तर नक्की कंटिन्यू आपल्या ब्लॉगमध्ये राहा आणि आपल्या चॅनल नवीन असतात तर सबस्क्राईब विसरू नका. आपले कॉमेडी व्हिडिओ असतात ते नक्की तुम्ही बघा आणि तुम्हाला आपले व्हिडिओ आवडले तर सबस्क्राईब विसरू नका. चला आपण पहिला बाप्पा आहे तो बघा, हा बाप्पा आहे तो आहे बँड्राचा महाराजा आहे. त्याचं पहिला आपण दर्शन घेऊया. चला चला आपण जाऊया डायरेक्ट बाप्पा जवळ.
तर आपण आता आलेलो आहे माहीम जुहू चौपाटीला आपण आले बघा. आपल्या जशी बाप्पा भेटायचे आपण बाप्पाचे आपण व्हिडिओ काढत जात आहे आणि तुम्हाला आपण बाप्पाचं दर्शन देत आहे बघा. हा पण बाप्पा सुंदर बाप्पा आहे बघा, सुंदर बाप्पाची मूर्ती बघा. सुंदर बाप्पाची मूर्ती बघा, ही पण बाप्पाची मूर्ती चालली आहे विसर्जनला आता. सुंदर बाप्पाची मूर्ती आहे, सुंदर बाप्पाची मूर्ती बघा. बघा एका पायावर बाप्पा उभा आहे, एका पायावर बाप्पा उभा आहे बघा.
तर बघा इथं पूर्ण बाप्पाच बाप्पा उभे आहे, पूर्ण ट्रॅफिक जाम झालेला आहे. तर तुम्हाला बाप्पाचे चेहरे पण दाखवतो मी, कुठले कुठले बाप्पा आहे ते. तुम्हाला बाप्पा एकदम सर्व दाखवतो आपले. बघा आपला बाप्पा मोरावर विराजमान आहे. हा बाप्पा आहे तो मोरावर विराजमान आहे. तर बघा इथं बाप्पाच बाप्पा, सर्वे पूर्ण बाप्पाच बाप्पा आहे. किती सुंदर बाप्पाची मूर्ती आहे बघा. बघा सरस्वतीच्या स्वरूपात आपली बाप्पाची मूर्ती आहे, सुंदर मूर्ती आहे, खूप सुंदर बाप्पाची मूर्ती आहे बघा. बघा इथं छोटे बाप्पा पण आहे, छोटे बाप्पा पण आहे. आणि बाप्पा आपला बघा मस्त बसला बघा आपल्या सिंहासनावरती. बघा लहान बाप्पाची मूर्ती पण खूप सुंदर आहे. त्याचबरोबर बघा पाठी बाप्पाची मूर्ती खूप मोठी आहे. बघा चंद्रावर बाप्पा तर उभा राहिला, एका पायावर चंद्रावर बाप्पा उभा आहे बघा. रथमध्ये बाप्पा बसलेला हा बाप्पा मस्त रथमध्ये बसलेला बघा. बघा हा बाप्पा आहे कायवाडीचा विघ्नहर्ता, हा कायवाडीचा विघ्नहर्ता बाप्पा आहे बघा. सुंदर बाप्पाची मूर्ती बघा. बघा झुल्यावर बाप्पाची मूर्ती आहे, झुल्यावरती बघा, झुल्यावर बाप्पाची मूर्ती आहे बघा.
खूप सुंदर अशी बघा मूर्ती आहे बाप्पाची, खंडोबराच्या स्वरूपात आहे. येलकोट येलकोट जय मल्हार.
इनगेट वरती थांबू नका, बाकीच्या मूर्त्यांना पण आतमध्ये यायचंय. इनगेट वरती थांबू नका.
बघा खूप सुंदर आतमध्ये मूर्ती गेली बघा, खूप सुंदर अशी मूर्ती बघा आतमध्ये गेली आहे बघा विसर्जनला. खूप सुंदर बाप्पाची मूर्ती बघा. तर बघा आपला बाप्पा चालला बघा विसर्जनला, बाप्पा चालले आपल्या गावाला.
इनगेट खाली झालेला आहे. इनगेट मधून सर्व कोणीही समुद्रामध्ये जाणार नाही. लहान मुले, महिला.
विसर्जनाला बाप्पा चालले आपल्या गावाला आपण बोलतो ना, तर बघा बाप्पा चालले आपल्या गावाला. बाप्पाची बघा सुंदर मूर्ती आली बघा. पाण्यात आपले गेलेले आहे. बघा पोराने कसा गदा घेतला, गदा गदा बघा हातामध्ये गदा घेतला बघा. बघा बाप्पा आपले चालले बघा, बाप्पा आपले गेले बोटीमधनं.
बघा बाप्पा ट्रॉलीवरनं खाली उतरली आहे. हे बघा, तर बघा एक क्रेननी मूर्ती बाप्पाची बोटीवर ठेवत आहे. बोटीवरती ही जी मूर्ती आहे ती बोटीवर ठेवत आहे क्रेननी. बघा बोटीवर दोन बाप्पा आपले राहिले बघा विसर्जन जायला. बाप्पा गावी जायला निघाले आहे. बघा हे बोटीवर दोन बाप्पा राहिले बघा. खूप सारे बाप्पाची बघा लाईन पूर्ण लागली विसर्जनासाठी. ती पूर्ण विसर्जनासाठी लाईन लागली पूर्ण बाप्पाची. बघा सुंदरशी मूर्ती झाली बघा. चंद्रावरती बाप्पाची मूर्ती उभी आहे बघा. बाप्पाची चालली मूर्ती, बाप्पा चालले बघा गावी. तिथे आपला नेटचा इश्यू आला म्हणजे आपण मागे आलो. आपण लाईनच लाईन लागल्या बाप्पाच्या बघा, सर्व लाईनच लाईन लागल्या बाप्पाच्या, पूर्ण लाईनच लाईन लागली आहे. आणि आपला ब्लॉग पण येणार आहे, आपला ब्लॉग पण चालू आहे बघा. आपला ब्लॉग पण चालू आहे बाप्पाच्या विसर्जन, आपला ब्लॉग पण चालू आहे. आपला ब्लॉग पण लवकर येणार उद्या बघा. इधर से, इधर से. सरे बाप्पा आता एकदम समुद्र किनारी आलेले आहे बघा. सरे बाप्पा आता समुद्र किनारी आलेले आहे. खूप इथं क्राऊड झालेलं आहे, बाप्पांचाच क्राऊड झालेला जास्त आता विसर्जनसाठी बघा. बघा सरे बाप्पा आपले विसर्जनसाठी उभे आहे. आणि बघा क्रेननी बाप्पा जात आहे बघा. बघा भोईवाड्याचा राजा बाप्पा चाललाय बघा. बघा सर्व बाप्पा आपले वेटिंगवर आता आहे. हे बघा, खूप सुंदर बाप्पाची मूर्ती बघा. बघा, हे सर्व भक्त किती आनंद आहे बघा. बाप्पा चालले पण यांच्या चेहऱ्यावर बघा किती बघा आनंद आहे. बाप्पा आपले चालले पण बघा असंच आपलं प्रेम पाहिजे आपल्या भक्तां बाप्पावरती. हे बघा, हे बघा, सर्व कार्यकर्ते किती आनंदात बघा एकदम. आणि यांचा बाप्पा खूप छान बाप्पा आहे बघा. तर बघा, आपण ह्या बाप्पापासून आपण ब्लॉग चालू केलेला आणि ह्या बाप्पाचा विसर्जन झाल्यावर आपण ब्लॉग आपला बंद करणार आहे. मोरया. आपण ह्या बाप्पा जसा विसर्जन होईल तसा आपला ब्लॉग आपण बंद करणार आहे, कारण आपला हा बांद्राचा महाराजा बाप्पा आहे. आपण ह्याच्यावर आपण लाईव्ह ब्लॉग आपण चालू केलेला आणि ह्याच्यावर आपण आपला ब्लॉग आपण एंड करणार आहे. आपला ब्लॉग पण येणार आहे, पूर्ण आपला ब्लॉग पण येणार आहे. तर बघा, ट्रॉलीवर बाप्पाची मूर्ती खाली उतरत आहे. बाप्पाची मूर्ती खाली उतरवली बघा ट्रॉलीवरनं. तर आपण ब्लॉग इथं आपण एंड करणार. जशी आपली बाप्पाची मूर्ती आपली पाण्यात विसर्जन होणार तर आपण आपला ब्लॉग इथं आपण एंड करणार आहे. आपली मूर्ती पाण्यात चाललेली आहे. बांद्राचा महाराजाचे बघा विसर्जन होत आहे. तर आपण जेव्हा ब्लॉग चालू केला आज विसर्जनाचा, तर आपण पहिले ह्याच बाप्पापासून आपण स्टार्ट केलेली आणि आपण या बाप्पाचा आपण एंड करणार आपण ब्लॉग आपला.
तर बघा बाप्पाची मूर्ती उचलली आता, तर पूर्ण बाप्पाची मूर्ती खाली बसलेली, पूर्ण बाप्पाची मूर्ती उचलली बघा. बघा तिला फटाकड्या पण सुटल्या बघा, बघा फटाकड्या पण सुटल्या बघा बोटीमधनं बाप्पा विसर्जन होताना पाडली आहे. पण आता ती मूर्ती ढकलत ढकलत ते घेऊन जाणार. आता मूर्ती तर खाली पाडली आहे, पण आता हे ढकलत ढकलत पूर्ण मूर्ती आतमध्ये नेणार आणि तिला चांगलंच ते विसर्जन करणार. बँड्राचा महाराजाचा पाट तर आलेला आहे बघा, पाट तर आलेला आहे, पण अजून मूर्ती आतमध्ये आहे, मूर्ती आतमध्ये आहे. राजा चाललाच आहे, त्याला ढकलत ढकलत नेत आहे बघा. हा, तर बघा आपला बाप्पा गेला बघा, बघा आपला बाप्पा बघा झाला विसर्जन झाला बाप्पाचा चांगल्यापैकी एकदम. काय बघा पूर्ण झोपून झोपून ते नेत आहे बघा. पण हे बाप्पाला पूर्ण पाण्यात विसर्जन चांगलं करणार, त्याच्याशिवाय आपले मंडळ ऐकत नाही, आपलं मंडळ ऐकत नाही. पूर्ण त्याला चांगलं चुकी त्याला विसर्जन करणार. बँड्राचा महाराज सरी आपली मंडळाची पोरं आली बघा बाहेर, बघा ही सरी पोरं बाहेर आलेली आहे. जशी आपली सरी पोरं बाहेर येईल मग आपण आपला ब्लॉग बंद करणार आहे, कारण अजून आतली भरपूर अजून पोरं आतमध्ये आहे बघा. बघा आपली सरी बँड्राची महाराजाची सर्व कार्यकर्ते बाहेर आले बघा पाण्यामधनं.
अरे मेरे गांड में तकलीफ नहीं हो रहा है. अरे तू मंडप में बात करना.
बघा बघा चौपाटीला जे बाप्पा विसर्जन झाले ते सर तुम्हाला आपण कव्हर केलं आपल्या ब्लॉगमध्ये. आणि आपला बाप्पा होता, आपण तो आपण ब्लॉग चालू केला आपण विसर्जनचा, तो होता बँडाचा महाराजा होता आणि आपण एंड पण केला बँडाचा महाराजाने बाप्पाने आपण एंड केला आहे. तर नक्की तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर पहिल्या सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपण असेच ब्लॉग घेऊन या परत. तर चला भेटा आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. सरांना गणपती बाप्पा मोरया आणि पुढच्या वर्षी लवकर या.